चार पाच वाफे भरून झाले, दोन तीन राहिले अजून. आता तुम्ही बरा, मी येते चहा पाणी करू.
मला चहा कर मग हा.
बर.
काय ग?
काय ग?
बॉल काढून द्या ना.
बॉल?
बॉल.
हा.
कुठे गेला आता बॉल?
पत्र्यावर गेला.
कोणी घातला?
माऊली.
तुम्हाला काही काम नाही, इकडे वावरात खेळायचं बॅट बॉल. कुठे खेळत होते अशी बॅट बॉल?
तिथं पुढं घरासमोर.
गोठ्याजवळ.
हा.
चला.
असा माऊलीने शॉट मारला.
हा.
तर त्या पत्र्यावरच गेले. बॉल काढून द्या.
हा, काढतो काढतो.
तिथं वर या पत्र्यावर गेला. हा, या इकडं इकडं.
इकडं.
हा.
माऊली, काय रे, इकडे.
काय?
कुठून बॉल मारला तू? मला दाखव.
पप्पा.
हं.
इकडे दाखवतो. इथं गोणी आहे ना.
या गोणीजवळ खेळत होते ना?
असं असं याने मारलं.
हा.
असं मारलं.
हा.
असं डायरेक्ट इकडे गेलो.
वर या पत्र्यावर गेलाय का?
तो द्या काढून आता.
आता ही शिडी तर कच्ची आहे, हिच्यावरून नको चढायला. ही शिडी कोणी ठेवली इथं?
ती काय माहिती, आधीचीच कोणतरी ठेवली असेल.
ती नाही, इथं खाली ठेव बरं. ए शीतल, हात लाव एक बाजूने.
बरोबर.
ही शिडी लावू नका, एखादं जर चढलं ना बदकन खाली येईल.
परत
हा, ती कच्ची शिडी एकदम.
खाली ठेवली.
ती गोठ्यातली शिडी घेऊन ये बरं दुसरी.
बरं, जाय ग घेऊन.
लवकर आण. माऊली, इकडे.
घालून पोरांनी.
इकडे.
बॉल लई मोठा.
कुठे?
इथं खेळले.
हा, काय ग?
ते गोठ्यात काहीतरी आहे.
गोठ्यात?
काहीतरी.
हा, आहे काहीतरी असं लंब लंब आहे पाना, डेंजर आहे मामा.
काय?
बाई.
काय?
जिराफ आहे, जिराफ.
हा, जिराफ जिराफ त्या.
जिराफ.
हा.
ए, अरे इथं जिराफ कुठून आलं हे?
त्याचं होते जिराफ.
हा यार, तिची मानपाय किती मोठी आहे.
हा ना.
हो, डायरेक्ट आपल्या गोठ्यात आले ते जिराफ. आपल्याकडे कधी दिसतही नाही आणि कस काय आलं आपल्या इथं?
ते किती गोंडस आहे, छान आहे.
माऊली, पाहिलं की जिराफ? हा, कसं आहे, पाहिलं ना? इकडे पुढे ये, पुढे ये.
जे जे पाहुणे हो, लय पुढे नको.
हा, पुढे नको जाऊ हे. ते मारित का काय आपल्याला माहित नाही. हे बाय, कसं आहे, पाहिलं ना?
कसं पाहतोय.
त्याची शेपटी एवढी एवढीच आहे ती. कसं उभं राहिलंय ते गोडवानी.
माऊली वाली.
हा ना. ए, पण ते कस काय आलं? का कुत्र माग लागलं होतं का काय काय म्हण त्याच्या?
एका जागी असं उभं राहिले गपचूप.
हा ना.
घाबरला असेल ते, म्हणून एक ठिकाणी उभं राहिले.
अरे पण आता ते आपली शिडी कशी काय काढायची आता? हा, ते तिथंच एका जागी उभं आहे ते, हाला ना बी डुला ना बी तिथं.
ते घाबरले वाटतं कशाला.
100% घाबरलंय ते.
हाला ना ना काही.
तेच ना. ऐ,
काठी आणून हुसकायचं का त्याला?
हुसक बरं.
काठी काठी.
काठी आण बरं काठी. घाबरतोय नाही ते तो.
ते बी एकच जागा.
पाहा ना कसं पाहते.
हा ना, हे पण किती गोंडस आहे ना ते. अरे, काय म्हणते त्याला, जिराफ ना?
जिराफ, जिराफचं पिल्लू आहे, पिल्लू.
जिराफ. हा, जिराफ. ती एक जागीच उभं आहे ती डायरेक्ट.
जिराफ कधी इकडे येते नाही कसं काय आली?
हा ना, आपल्याकडे कधीच जिराफ दिसत नाही.
चुकून बुकून आला
लांबूनच बर का.
हा हा.
ते काय आपल्याला माहित नाही ते धावत आहे का काय, मारित आहे का काय.
मार नको बरं का, पिल्लू आहे.
लांबूनच बर का. हे हा ना, ते हाला ना बे.
अहो, ते हल्लं नसेल ना.
हे जिराफ, बाहेर ये.
जिराफ.
हाड हाड.
जिराफ म्हणलं येणार का ती?
ए, जिराफ बाहेर ये ना. जाय ना पुढं, होय ना. ए, दगड मारू मारू.
माऊली, दगड नको मारू.
मामा इकडे.
जिराफ येते, गरीब राहत ते बर का.
हा.
ते घाबरले बहुतेक, ते पाऊच राहिले इकडंच.
दगड मारू.
एक काम कर, आपण आहे ना मामाला बोलून आणू जिराफ पाहिला. चाल पटकन माऊली, मामाला बोलून आणू पटकन.
तो काढून घेऊ.
चाल, पळ लवकर.